यशश्री शिंदे आणि अरविंद वैद्य या दोन अरविंद वैश्य या दोघांच्या अत्यंत निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आलेली आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा उद्घोष करणारी माध्यमं आणि तथाकथित स्वतःला मानवतेचं रक्षक म्हणणारे सोयीस्करपणे या सर्व गोष्टीवर अत्यंत मूक गिळून गप्प आहेत. अशा वेळी आपणासारख्या सुजाण नागरिकांनी या सर्व गोष्टींचा विचार करणं आवश्यक आहे. जी वेळ आज त्या दोन तरुणांवर आलेली आहे तीच वेळ उद्या आयुष्यात आपल्यावर सुद्धा येऊ शकते, याची जाणीव आपल्याला असणं आवश्यक आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या सर्व घटनांकडे अत्यंत डोळसपणे पाहणं आवश्यक आहे. भारतीय संविधान, ज्या संविधानाला आपण अत्यंत प्रमाण मानतो, आपण हिंदुत्ववादी असलो म्हणजे आपण संविधान नाकारतो असा जो भ्रम हेतू पुरस्सर प्रसृत करण्यात येतो, पण संविधानाचे खरे रक्षण करते आणि खऱ्या आदरचे आदर करणारे आपणच आहोत. त्यामुळे त्या संविधान प्रणित लोकशाहीमध्ये जर अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर या घटना लोकशाहीला काळीमा फासणाऱ्या आहेत की नाहीत याचा विचार प्रत्येकाने करणं आवश्यक आहे. आणि म्हणून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी भारतीय संविधानाने दिलेल्या लोकशाही प्रणित मार्गाचा अवलंब करून आपण बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद याच्या वतीनं त्या दोन तरुणांच्या अत्यंत दुर्दैवी अशा हत्येविषयी निषेध व्यक्त करण्यासाठी हे ठिय्या आंदोलन केलेलं आहे.
पंढरपूर महिला उपाध्यक्ष श्री रेखाताई टाकभाभी या बोलतील.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की. आमच्या स्वतंत्र भारतामध्येही आजही स्त्री सुरक्षित नाही आहे. ही घटना यशश्री शिंदे उरण येथील आमच्या ह्या मुलीच्या हत्येतनं पुन्हा एकदा दिसून येत आहे. आज या ठिकाणी आपण ठिय्या आंदोलनासाठी यायची वेळ का झालेली आहे? स्वतंत्र भारतामध्ये मुलीची अशी निर्घृण हत्या होते, त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण जर बघायचं म्हटलं तर एक नवीन पद्धती जी आलेली आहे, एक फंडा म्हणू ह्याला आपण, धर्मांतराचा, लव जिहाद. लव जिहाद या प्रकरणातनं या मुलीची निर्घृण हत्या घटना घडलेली आहे. लव जिहाद काय आहे तर पूर्वीसुद्धा मुघल काळामध्ये धर्मांतर होत होतं ते तलवारीच्या जोरावर, सत्तेच्या जोरावरती. पण भारत स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा ती प्रथा काही कुकर्मी, काही कुविचारी लोकांनी बंद केलेली नाही. आणि आमच्या हिंदुत्वाला कसं कमी करता येईल, आमच्या संस्कृतीला, आमच्या संस्कारांना कसं कमी करता येईल, याच्यासाठी हे उचलण्यात आलेलं पाऊल म्हणजे लव जिहाद. लव जिहाद म्हणजे काय? इंग्रजीमधनं लव हा शब्द आलेला तर अरबमधनं जिहाद. जिहाद म्हणजे काय? तर एखादं ध्येयपूर्ण उद्दिष्ट जे आहे ते पूर्ण करण्यासाठी जे काही साम दाम दंडभेद वापरून आपलं उद्दिष्ट पूर्ण केलं जातं याला जिहाद म्हटले जातं. आणि मग हिंदू मुलींना आधी प्रेमाने त्यांच्याशी जवळीक करावी, मैत्री करावी, त्यांना मदत करावी, त्यांना मित्र करावं, नंतर त्यांच्याशी गोड बोलावं, नातं पुढं त्यांच्याशी छान निर्माण करावं, त्यांच्या कुटुंबाशी छान नातं निर्माण करावं, त्यांच्याशी लग्न करावं आणि लग्न झाल्यानंतर त्यांना धर्मांतर करण्यासाठी प्रवृत्त करावं. न होत नसेल तर मग त्यांच्यावरती अत्याचार करून अशा हत्यासारख्या घटना घडतात. ह्याला म्हणतात लव जिहाद. तर ह्याच्या सा-, ह्याचा परिणाम आमच्या समाजावर खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. परंतु काही घटना खरंच एकाच दिवसात घडते याचा आम्ही कधी विचार केला आहे? आमच्या मुली शाळेला जातात. आमच्या मुली शाळेला जाताना आमची जी काही संस्कृती आहे, कपाळाला टिकली, हातात बांगड्या, आमचा पोशाख, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, भगवंताचं नामस्मरण, ह्या गोष्टी आमच्या बालकांमध्ये असल्या पाहिजे. आमची मुलं लहानपणी खूप सुसंस्कृत राहतात, परंतु जसजशी ती मोठी होतात, शाळाच्या कक्षा वाढत जातात, शालेय ज्ञान वाढत जातं आणि आमचं संस्कार संस्कृतीचं ज्ञान कमी व्हायला लागतंय. ज्या वेळेला आमचा मुलगा पाया पडायला नको म्हणतो, आमचा मुलगा मंदिरात जायला नको म्हणतो, आमची मुलगी टिकली लावायला नको म्हणते, आमची मुलगी वस्त्रांचा बदल करायला लागते, तिच्या वस्त्रांमध्ये, तिच्या वस्त्रांच्या चॉईसमध्ये बदल व्हायला लागतो. या सगळ्या गोष्टी जेव्हा आम्हाला लक्षात येतात तेव्हा आमची मुलं मुली आमचे पालकांच्या हे लक्षात आलं पाहिजे की त्यांची संगत काय आहे, त्यांच्यावर कोणाचे संस्कार होत आहेत, ते कोणाच्या विचारांच्या मागे जात आहेत. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार पालकांनी सुद्धा करायला पाहिजे. आणि आमच्या, आमचं ज्या वेळेला ह्या गोष्टीकडे लक्ष नसतं त्यावेळेला ती मुलगी जेव्हा वयात येते आणि मग तिला छोटी छोटी प्रलोभनं मिळतात. तिच्या बाबाकडे गाडी नसते, तिला कोणीतरी गाडीवर सोडणारा भेटतो, तिला कोणीतरी मोबाईल देणारा भेटतो, पिक्चरला ने-, न्यायचं, खाय प्यायला जायचं, अशा अनेक छोट्या मोठ्या प्रभ-, प्रलोभनामध्ये ती मुलगी अडकते. दुसरी गोष्ट, मुलगी जेव्हा वयात येते तेव्हा बालाबलबुतेदारांनी आपापल्या धंदा करणाऱ्या मुलाची जर निवड केली, अगदी तो इंजिनियर डॉक्टर असावा, पुण्याचाच जावई असावा, मुंबईचाच जावई असावा, असा आईबापांनी जर हट्ट धरला नाही आणि मुलगी योग्य वयात आल्यानंतर योग्य ठिकाणी जर तिचा विवाह केला तर मुलीचा असं वाकडं पाऊल पडणार नाही. या ठिकाणी आम्ही अशा पद्धतीने सुद्धा रोखू शकतो. आई वडिलांच्याही अनेक मोठ्या अपेक्षा असतात. वयात आलेली मुलगी असते, भावना अनेक प्रकारे जागलेल्या असतात आणि मुलीचं कधी पाऊल वाकडं पडतं हे लक्षात येत नाही. ती कुणा आम्हाला प्रेम वाटतं पण ते प्रेम नसतं, ते लव असतं. प्रेमामध्ये वात्सल्य असतं, आपलेपण असतं. प्रेमामध्ये सुरक्षा असते पण लवमध्ये सुरक्षा नसते, हे त्या मुलीला कळालेलं नसतं. छोटंसं I love you असा जो वाक्य असतो तो तिथला.